रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर व लासूर स्टेशन, इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 18 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 872 वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 2750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर सायखेडा येथे आज 181 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2790 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे आज 639 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे 786 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे 330 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2775 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2951 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे आज सरासरी कांदे 2680 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2951 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 2849 रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे सरासरी कांदे 2650 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2855 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3205 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा 2625 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2830 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबोरा येथे एक नंबर प्रतीचे कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2875 ते 2975 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2750 ते 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 2000 रुपयापासून 2975 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 1000 रुपयापासून 2560 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर वणी येथे सरासरी कांदे 2905 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3175 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदे 2785 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2910 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे 2725 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3051 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2753 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासूर स्टेशन येथे सरासरी कांदे 2650 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2950 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे 87,833 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 2300 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1600 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1000 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 600 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 10 कांदा गोण्यांना 3300 रुपये क्विंटलला बाजारभाव निघाले. 15 कांदा गोण्यांना 3200 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाले. तर इंदोर मंडी येथे आज मोठे साईज कांदे ॲव्हरेजमध्ये 2200 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे 2600 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 2000 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्डी 1500 2100 रुपये क्विंटलपर्यंत इंदूर मंडी येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.